रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, महिला प्रदेशाध्यक्षा आदरणीय सुनीताताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत. नेहमी नेहमी समाजावर जेव्हा जेव्हा अन्याय झाला तेव्हा तेव्हा त्यांचा अन्याय दूर करण्यासाठी आम्ही सर्वजण उभे राहिलेले आहोत. आज इथं तुम्ही बघताय, सकाळपासून आम्ही इथं आलो होतो. सकाळपासून आम्हाला आश्वासन देण्यात आलं, आम्हाला स्वतःला सांगण्यात आलं. साहेबांनी सांगितलं, मॅडम मी कंप्लीट करून घेतो. साहेबांनी आमची दिशाभूल केली आणि अगदी थोड्या वेळात जे फिर्यादी आहेत, फिर्यादींना डीसीपी साहेबांचा फोन आला वाटतं. ते फिर्यादी सांगतात डीसीपी साहेबांचा फोन आला. साहेबांनी डीसीपी साहेबांचा फोन फिर्यादींच्या हातामध्ये दिला. साहेब सांगतात का सेटलमेंट करा त्यांच्या संग, तुम्ही जर सेटलमेंट केली नाही, स्वतः मी आतमध्ये असताना साहेबांसमोर माझ्या समोर साहेब बोलले, जर तुम्ही सेटलमेंट केली नाही तर तुम्हाला पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची मदत करणार नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा. त्यानंतर मी साहेब म्हटलं, साहेब ठीक आहे, तुम्ही जे तुम्हाला स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्या डोक्यावरती फिर्यादीच्या बंदूक लावलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही गुन्हा दाखल करा, आम्ही कायद्याप्रमाणे बघू. त्यानंतर साहेबांनी परत स्टेटमेंट बदललं, नाही मी एनसी करणार, तुमचा गुन्हा दाखल करणार नाही, तुम्ही कुठेही जा, मी गुन्हा दाखल करणार नाही. माझा प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना आहे, साहेब आज या सर्व महिला आहेत, हे छोटे छोटे मुलं आहेत, तुम्ही बोलतात भारत देश स्वतंत्र झालेला आहे, ही लोकशाही आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, ज्या पदावर बसलेले आहेत, तुम्ही महिलांचा सन्मान करतात आणि आज इथं पोलीस प्रशासन कुठल्या तरी एका दबावाखाली, कुठल्या तरी एका दबावाखाली या महिलेवर, तुमच्या भगिनीवर अन्याय करतात, त्यांच्या अंगावरती हात टाकतात, प्रायव्हेट गुंड आणून प्रायव्हेट प्रशासन हे करून त्यांच्या अंगावरती त्यांच्या शरीराचे लचके तोडतात. साहेब हे कितपत योग्य आहे? तुम्ही इथं लक्ष द्या साहेब. तुम्ही जे महिलांसाठी दीड हजार रुपये देतात लाडकी बहीण म्हणून, आम्हाला खूप अभिमान आहे सर. पण साहेब तुम्ही दीड हजार रुपये देऊन असे जे पोलीस प्रशासन, जे पोलीस अधिकारी तुम्ही बसवलेले आहेत, जे सत्तेची पायतुळवणी करतात, त्यांचे त्वरित निलंबन करा, हकलपट्टी करा. साहेब न्याय भेटला पाहिजे. सामान्य जनता तुमच्याकडे न्यायाच्या दिशेने बघती, आम्ही भगिनी तुमच्याकडे न्यायाची प्रतीक्षा करतो. साहेब हा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही, इथं खूप निंदनीय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि इथं माणुसकीला काळिंबा फासणारं वातावरण निर्माण केलेलं आहे पोलीस प्रशासनाने. आम्ही जोपर्यंत इथं आम्हाला न्याय भेटत नाही, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये या पक्षामार्फत आम्ही इथं ठिय्या आंदोलन करणार आहोत. त्याच्यासाठी आमच्यावरती यांनी जबरदस्तीने गुन्हे दाखल जरी केले तरी पण आम्ही तयार आहोत. जय भीम, जय संविधान.
अत्याचार इथं हे लोक करत आहे, होत आहे, तरी तुम्ही सहन करता का? सहन करता? आज इथं अन्याय अत्याचार बघा, बघा या भगिनी, या भगिनींच्या वरती, त्यांच्या अंगावरती, त्यांच्या अंगावरती, त्यांच्या अंगाला पोचलेले, त्यांच्या साड्या हे केलेल्या, त्यांना रस्त्यावर पाडलेले. हे छोटे छोटे मुलं बघा बंधू आणि भगिनींनो, आज अकरा वाजल्यापासून हे न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये हे बंधू आणि भगिनी लोक बसलेले आहेत, तरी सुद्धा हे पोलीस प्रशासन एवढं सत्तेच्या याच्या खाली दाबलेलं आहे, लोडाच्या दबावाखाली दाबलेले आहेत का ते एक गुन्हा दाखल करू शकत नाही. जो खरा गुन्हा आहे, ते व्हिडिओ आहेत, तो गुन्हा हे लोक दाखल दाखल करू शकत नाहीत. आज तेरा तारखेपासून तेरा तारखेपासून या भगिनी इथे येऊन त्यांच्याकडे न्याय मागतात, अद्याप सुद्धा त्यांना न्याय भेटलेला नाही. हे कशा प्रकारे आपल्यावर अन्याय अत्याचार करतात, कशा प्रकारे सत्ताधारी लोकांकडे विकलेले जातात, कसा पोलीस प्रशासन विकलेले गेलेलं आहे, हे तुम्ही बघा जरा, जागे व्हा. आपल्यावरचे अन्याय अत्याचार वाढत आहेत. बंधू आणि भगिनींना सर्व पक्ष, संघटना, समविचारी पक्ष, आंबेडकरीवादी पक्ष, सर्व पक्ष आणि सर्व संघटना, सर्वांनी इथे येऊन आमचा अन्यायाचा लढा आहे, या अन्यायाच्या लढ्यामध्ये साथ द्या. जय भीम, जय संविधान.
खर तर खूप निंदनीय आणि निषेधार्ह ही घटना आहे. एक शेतकरी गेल्या चार पाच दिवसापासून त्याच्या न्याय हक्कासाठी पोलीस स्टेशनला येत आहे, न्याय मागताय. पण आम्हाला प्रश्न पडला, जगातला असं एकमेव पोलीस स्टेशन आहे ते साधं शेतकऱ्याची दखलही घेत नाही, एनसी घेत नाही आणि त्यांना न्याय द्यायचं तर लांबच राहिलं. गेले चार दिवसापूर्वी पण मला वाटतं त्यांच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातली लोक आली होती, साधी अजून एनसी घेतलेली नाही, दखल घेतलेली नाहीये. आम्ही ते सगळे व्हिडिओ बघितलेत. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आमची जे हक्काचे भात लावणी केलेली आहे, आमच्या शेतामध्ये पेरलेलं आहे, आम्हाला आमचं पीक करू द्या, पण त्याची काही दखल न घेता शेतकऱ्यावर जी दादागिरी चालू आहे, आम्हाला देवाभाऊला हेच विचारायचं की देवाभाऊ, आपण आपल्या पोलीस स्टेशनला असे काय आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल तर ते गुन्हे नोंदवायचे नाही का? शेतकऱ्यांना न्याय द्यायचा नाही का? त्या पोलीस स्टेशन फक्त धनदांडग्या आणि बल्लाढ्या माणसासाठी आहे, सर्वसामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, वंचितासाठी पोलीस स्टेशन चे काय दखल घेणार आहे की नाही? म्हणून आम्हाला देवाभाऊला विनंती करायची, देवाभाऊ जर तुम्हाला गृहमंत्र्याचा कारभार जर जमत नसेल तर कृपया तुम्ही राजीनामा द्या, अजून दुसरं कोणतरी तुमच्या जागेवर येईल आणि सर्वसामान्याला न्याय द्यायचं काम करेल. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या वतीने देवाभाऊंना विनंती करतो की आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना, दलितांना, कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी असमर्थ ठरत आहात. कृपया आपण राजीनामा द्यावा. आणि साई हिल पोलीस स्टेशन साधं एनसी घेत नाही. ज्या शेतकऱ्याला डोक्यावर सकाळी रिव्हॉल्वर लावली, त्याच्या जीवाला धोका असताना त्याच्या कसल्या प्रकारचा गुन्हा दाखल घेत नाही, याच्या मागचं नुसतं गोड बंगाल काय आहे हे जर तुम्ही आम्हाला जर सांगितलं तर खूप बरं होईल. आणि या जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, पीडितांना न्याय मिळणार नाही, आम्ही मागे हटणार नाही. आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. मग किती मोठा दंडांगे असला तरी आमच्या बापाच्या कायद्याच्या पलीकडे नाहीये. आज ना उद्या त्यांना न्याय द्यावा लागेल, शेतकऱ्यांना न्याय द्यावा लागेल. आणि देवाभाऊ, तुम्ही जर या हिल लाईन पोलीस स्टेशनला तत्काळ गुन्हा नोंदवायला जर सांगितलं नाही तर आम्हाला तुमच्या विरोधात सुद्धा आंदोलन करायला लागेल. तर माझी हिल लाईन पोलीस स्टेशनचे जे सिनियर आहेत, शेवाळे साहेब आहेत, निकुम आहेत आणि जे डीसीपी आहेत, गोरे साहेब आहेत, मला त्यांना हे विचारायचे की डोक्याला जर रिव्हॉल्वर लावलेले आहे, हे गुन्ह्यामध्ये नोंद होते की नाही होत? जसं होतं तुम्ही आम्हाला काय लिहून द्या की बाबा हे असं काही गुन्हा होत नाही, साधी एनसी होत नाही, त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचं करायचं काय? नाही तर आम्ही सगळेजण आजपासून या हिल लाईन पोलीस स्टेशन मध्ये आम्ही मुक्कामी राहू, इथं जेवण करू, इथंच राहू, आम्ही हटणार नाही. आम्ही एवढं सांगतो. आणि आम्ही या शेतकऱ्यांच्या पाठीशी राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे हे सुद्धा वेळ पडली तर कोणत्या क्षणाला इथे यायची त्यांची तयारी कदाचित निघाली पण असतील आणि राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे सुद्धा पोलीस स्टेशनला काहीच वेळामध्ये हजर होतील.
अ, साहेब
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दीपक भाऊ आगे बढ़ो, सुनीता ताई आगे बढ़ो.
साहेब आणखी एक महत्वाचा प्रश्न.